Kolhapur चा mahapur नैसर्गिक नसून तो मानवनिर्मित आहे. कोल्हापूर शहर आणि आंबेवाडी ते शिरोली या भागातील रेड झोनमधील बांधकामं महापुराला कारणीभूत आहेत. त्यामुळं रेड आणि ब्लू झोनमधील अनधिकृत बांधकामांचा प्राधिकरण आणि महापालिका अधिकाऱ्यांमार्फत संयुक्त सर्व्हे केला जाईल. त्यानंतर येत्या महिन्याभरात त्याचा अहवाल देऊ असं आश्वासन प्राधिकरण आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सर्वपक्षीय कृती समितीला दिलं.
दोन हजार पाच पासून दोन हजार चोवीस पर्यंत चार वेळा Kolhapur आत mahapur आला. त्यामुळे नागरिकांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय कृती समितीनं आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण यांची भेट घेऊन चर्चा केली. कोल्हापूर शहरातील आणि ग्रामीण भागातील रेड झोनमधील बांधकामं, महामार्गासाठी टाकलेला भराव, अलमट्टी धरण महापुराला कारणीभूत आहे. रेड झोनमधील बांधकामांना आणि भराव टाकण्याला परवानगी कशी दिली अशी विचारणा आर के पोवार, ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली. कळंबा तलावाच्या पाणलोट क्षेत्रात बेसुमार बांधकामं होत आहेत, त्यावर कारवाई का केली जात नाही असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला. कळंबा तलावाशेजारचा परिसर पाणलोट क्षेत्र म्हणून घोषित नाही, तो ग्रीन झोन आहे असं संजय सिंह चव्हाण यांनी सांगितलं. आंबेवाडी वडणगे परिसरात अनेक मोठे मॉल, कार्यालय आणि भराव टाकून बांधकामं होत आहेत, त्यांना परवानगी आहे का अशी विचारणा सुशील भांदिग्रे यांनी केली. या बांधकामांना प्राधिकरणानं परवानगी दिलेली नाही, त्यामुळे ती अनधिकृत असल्याचं संजय सिंह चव्हाण यांनी सांगितलं. त्यावर कारवाई करावी आणि संयुक्त पाहणी करण्याची मागणी कृती समितीनं केली. त्यानुसार शिवाजी पुलापासून शिरोली गांधीनगरपर्यंतच्या बांधकामांचा सर्वे प्राधिकरण आणि महापालिकेच्या वतीनं केला जाईल. तसंच अनधिकृत बांधकामधारकांना नोटिसा देऊन सर्वेचा अहवाल महिन्याभरात जाहीर करू असं आश्वासन संजय सिंह चव्हाण आणि राहुल रोकडे यांनी दिलं. या बैठकीला बाबा पार्टे, अशोक भंडारे, संभाजी जगदाळे, राजू जाधव, दिलीप पोवार, वसंतराव मुळीक, सतीशचंद्र कांबळे यांच्यासह संभाजी ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.